पहले श्लोक।
दिसतंय ना स्क्रीनवर? आवाज येईल ना आपला?
दिसतंय दिसतंय.
Okay okay.
येतोय ना? हरि ओम. हरे. अत्युद्रिक्त विदोष सत्सुख महाज्ञानैकतान प्रभा सर्व प्राभव शक्ति भोग बलसत्सारात्म दिव्याकृतिम सृष्टिस्थान निरोध नित्य नियति ज्ञान प्रकाशावृत्ति ध्वंता मोक्षदं हरिमदं नित्यं सदोपास्महे. हयग्रीव मुखोद्गीर्ण गीर्भिर्देवं पद्मापतिम् अस्तुवत् विस्तृत गुणम् अस्तु विष्णु भोगी प्रस्तर शायिनम. हरे नमः. झालं की हे? हा. यदा वा ऋचम् आप्नोति ओमित्येव अतिस्वरति एवं सामा एवं यजुः एव ऊस्वरो यदेतदक्षरम् एतदमृतम् अभयं तत्प्रविश्य देवाः अमृता अभया अभवन्. स य एतदेवं विद्वान् अक्षरं प्रणौति एतदेव अक्षरं स्वरम् अमृतम् अभयं प्रतिपश्य प्रविशति तत् प्रविश्य यदमृतादेवास्तत् अमृतो भवति.
यदा वा ज्यावेळेस ऋचम आपनोती, ऋचम ऋचा प्राप्त करून घेतो, प्राप्नोमी इत्येव अतिस्वरती, मी ऋचा प्राप्त करून घ्यावा म्हणून जरा स्वर उच्च करतो, मोठा मोठा करतो. उत्तम इत्येव अतिस्वरती, अतिस्वर केला असताना एवं त्यावेळेस ऋचा होतात ऋग्वेद. आणि एवं सामा सामा सावकाश अशा रीतीने म्हणायला लागला की सामवेद होतो. त्याचप्रमाणे जो गद्यात्मक स्वरूपाने म्हणलं की एष तोच मंत्र यजुर् होतो, यजुर्वेद होतो. उ स्वरः यद एतदक्षरम एतदमृतम अभयम. उ म्हणजे स्वर, यत अक्षरम, यत यद एतद अक्षरम, तेच अक्षर, एतद अमृतम अभय, अमृत रूपाने असतं आणि अभय रूपाने असतं. ते प्रविशती म्हणजे प्रविष्ट होतं. तर प्रविश्य देवाहा, ते जेव्हा अक्षराचे प्रविष्ट होतात देवांच्या मध्ये, त्यावेळेस देव सगळे उ अक्षर आणि अमृत अभय असा अर्थ, अमृत आणि अभय. देवाहा अमृत अभयाहा भवन, म्हणून देवता लोक सगळे कसे झाले? अमृत झाले, अमृत मरणारहित झालेले आहेत, अभय भयरहित झालेले आहेत. तर या एतदेव असं देवांच्या मध्ये जे गुण आलेले आहेत ते गुणधर्म त्या ऋचांच्या अनुग्रहाने झालेले आहेत. एतदेव विद्वान अक्षरम अक्षर प्रणवती, अशा रीतीने अक्षराची महिमा आहे म्हणून उच्चारण करतो. प्रणवती म्हणजे उच्चारण करतो. इत्येतदेव अक्षरम, त्याकरताच ते अक्षर झालेलं आहे. स्वरम अमृतम अभयम प्रविशती, स्वररूपाने अमृतरूपाने अभयरूपाने तर देवतांच्या मध्ये प्रविष्ट होतं. देवामध्ये प्रविष्ट होऊन तत्प्रविश्य यद अमृता देवाः तदमृतो भवति. देवता सगळे अमृत असल्या कारणाने देवतांच्या अनुग्रहाने तो देखील अमृत होतो, मरणरहित होतो, मोक्ष मोक्षाला जातो असा अर्थ. हे दुसऱ्या म्हणजे नंतर दुसऱ्या ह्याच्याला अर्थ आहे, तो विषय आहे. आता त्याच्यावर आचार्यांनी भाष्य काय केलं आहे बघूयात. स्वरतेस्तु स्वरो विष्णू, स्वतःमध्ये स्वतः रत असतो याकरता परमात्म्याला स्वर असं म्हणतात. स्वरतेस्तु स्वरो विष्णू तद्रतेर वायुरुच्यते. आणि त्या ठिकाणी रती म्हणजे केव्हाही आसक्त असतो, केव्हाही रममाण असतो, म्हणून वायू म्हणतात.
स्वर सर्व वायुस्तद तद्रतेर वायुरुच्यते. वायुरेव स्वरं विष्णुम ओम आख्यम समुपासिरे. वायुदेवाने स्वर शब्द वाच्य असणाऱ्या विष्णू शब्द विष्णू परमात्म्याला ओम ह्या अक्षराने उत्तम रीतीने उपासना केली. वायुदेवच करतात. देवास्तेन अमृतम प्राप्ताः. तर वायुदेवाने ओम ह्या अक्षराने वाच्य असणाऱ्या परमात्म्याचा उपासना केल्या कारणाने देवता लोकांना अमृतत्व प्राप्त झालं. मुक्त्याख्यम मृत्युवर्जिताः, मृत मुक्ती नावाचं जे मृत्युवर्जित असणारं स्वरूप आहे ते देवतांना प्राप्त झालेलं आहे. मारणान मृत्युरित्युक्त्वा दुर्गा तद्भयतः सुराः. मारणा म्हणजे मारती, याकरता तिला मृत्यू म्हणतात बरं का. दुर्गा देवीलाच सगळ्या लोकांना समाज संहार करून टाकते, मार मरण करून म्हणजे मारती ती. याकरता दुर्गा मृत्यू शब्दाने वाच्य आहे. तिच्या भीतीने तद्भयतः सुराः, त्या दुर्गादेवीच्या भयामुळे देवता सगळे लोक ओम इत्युपास्यतम विष्णुम, ओम या मंत्राने लक्ष्मी विष्णू परमात्मा लक्ष्मीच्या भयाने सगळेजण उपासना मारतात. उपास्य असणारे त्या परमात्म्याची विष्णू परमामृ परमामृतम आपिरे, विष्णू परमात्म्याची उपासना करतात आणि परम अमृत असणार असं प्राप्त करून घेतलं. इथे संध्याने, याप्रमाणे सं संध्यान नावाच्या उपनिषदामध्ये वेदामध्ये सांगितलेलं आहे. ऊर्ध्व शब्दाचा अर्थ इथं काय आहे? ऊर्ध्वा हा म्हणजे ऊर्ध्वा म्हणजे काय? उत्तम असणारे असे उत्तम दर्जाचे झालेले आहेत देवता लोक, असं त्याचा अर्थ आहे. असं खलु असं पुढे ते उद्गीता अथ अथ अध्यात्मम अथ खलु य उद्गीता स प्रणवो यः प्रणवः स उद्गीता. यामध्ये आता उद्गीत म्हणून जो आहे तोच प्रणव. तर प्रणव हा प्रणव म्हणजे उत्तम रीतीचा ओंकार शब्दवाच्य असणारा परमात्मा. प्रणव केव्हाही नवीन नवीन वाटतं. ओम उच्चारण करायला तर केव्हाही आपल्याला नवीन नवीन वाटत असतो, नवीन गोष्टी, नवीन आनंद प्राप्त होतो. यस उद्गीतास प्रणवः, या प्रणवः जो प्रणव आहे तोच उद्गीत इत्यसौ वा आदित्य उद्गीतः. याकरता आदित्याला उद्गीत म्हणतात. उद्गीत एष प्रणव ओम इति, प्रणव जो आहे ओम ह्या शब्दाने वाच्य आहे. ओम म्हणून म्हणलं एष स्वरन एति, हळू स्वर म्हणजे उच्चारण करत बाहेर येतो, उच्चारित उच्चारण केला जाऊन बाहेर येतो. ओम इति ह्येष स्वरन एति, स्वरन म्हणजे काय उच्चारित होऊन बाहेर येतो. एवमु एव अहम अभ्यागाशिषम, एवमु याच प्रकारे एव खरं हो खरं हो म्हणतात. एवमु हा एव एव अह अहम अभ्यागा गाशिषम, अभ्यागा म्हणजे बाहेर आलेला आहे, आशिषम आशीर्वाद रूपाने बाहेर आलेला आहे, अहम या रूपाने बाहेर आलेला आहे. तस्मान ममत्वम एको असीति, त्याकरता मम म्हणायला तू एकटाच आहेस, माझं म्हणायला तूच एकटा आहेस, तूच करणारा असल्या कारणाने मम म्हणतो मी. त्वमेक ए त्वम एको असी, मम म्हणून घेणारा तू एकटाच आहे. इति ह असं खरं सांगायचं म्हणजे कौशीतकी ही कौशीतकी ब्राह्मणानी हं पुत्रम उवाच, आपल्या मुलाला सांगितलं. रश्मियोस्त्वं पर्यावर्तयत पर्यावर्तयता, सगळे किरण, रश्मी म्हणजे किरण, सगळीकडे व्यापून टाक, सगळीकडे वाढव. बहो वै ते भविष्यंती, पुष्कळ रश्मी तुझे बाहेर येतील, म्हणजे दुसरे अनेक किरण तुझ्यातून बाहेर येतील. ते भविष्यंती ते अधिदैवतम, ते सगळे अधिदैवत रूपाने सगळ्या देवतांच्या मध्ये व्यापतील. आता अध्यात्मम, त्यानंतर अध्यात्माबद्दल सांगत आहे. अधिदैवाच्या बद्दल सांगितलं, आता अध्यात्म. आता अध्यात्मम यैवायं मुख्य प्राणः तमुद्गीतम उपासीत, हा जो मुख्य प्राण आहे की नाही त्याला उद्गीत या शब्दाने उपासना करावी. ओम इति होश सरनेति, ओम म्हणून याप्रमाणे ओम इति ओम म्हणून या मंत्राने या शब्दाने उद्गीतम म्हणजे मुख्य प्राण आहे की नाही त्या मुख्य प्राणाला उद्गीत या रूपाने उपासना करावी. ओम इति स्वरनेति, ओम या रूपाने उच्चारित उच्चारण उच्चारण केला जातो. त्याप्रमाणे मुख्य प्राणाच्या बद्दल झालं. एवमु एव अहम अभ्यागाशिषम, याचप्रमाणे खरं सांगायचं म्हणजे मी ओळखला जातो. आशिषम, आशिषम म्हणजे आशीर्वाद देण्यासाठी ओळखला जातो. तस्मान ममत्वम एकोसी, याकरता मला तू एकटाच आहे, आमच्या सगळ्यांच्यासाठी तू एकटाच आहे. म्हणून कौशीतकी ही पुत्रम वाच, त्या कौशीतकी ब्राह्मणाने आपल्या मुलाला सांगितलं. प्रणामस्तम भूमानम अभिगायता, प्राणशब्दवाच्य असणाऱ्या त्या परमात्म्याला, मुख्य प्राणाला तू भूमान भूमान महान भूमा भूमा शब्दाचा अर्थ विस्तृत विशाल असणारा असं आहे असं समजून गायन कर. अगायतात बहवो वैते भविष्यंती, तुला अनेक लोक तुझे अनुग्रहित होतील किंवा तुझ्या शब्दाच्या अक्षराच्या उच्चारणामुळे प्रवृत्त होतील, प्रसिद्ध होतील म्हणून सांगितलं. आता खालू या उद्गीत प्रणवो, आता ह्याच्यामध्ये उद्गीत म्हणून जो आहे की नाही तोच प्रणव आहे. हे प्रणव हा तोच प्रणव हा उद्गीत शब्दाने वाच्य आहे. इति होतृषदा होतृषद अनाधैव अपि, होत होत्यामध्ये असणारा असा उच्चारण रूपाने बाहेर उद्भू म्हणजे बाहेर उद्भूत होणारा, बाहेर येणारा तो देखील तोच आहे. होत्यामध्ये जाणारा देखील तोच आहे. उद्गीत शब्दाने वाच्य असणाऱ्या वायुदेवाचा अनुग्रहित असणारा असा तो होतो. असं हे आध्यात्मिक दृष्टीने परमात्मा जसं होतृषद अधा होतृषद होतृषद म्हणजे होत्र होतामध्ये राहून अनाधैवासी, अनाथ अना म्हणजे वायुदेव, अनो मुख्य अनो वायुरीतिरितः म्हणून आचार्य सांगितलं. अना म्हणजे वायू, वायुदेवाच्या अनुग्रहाने एव अपि म्हणजे ते देखील उच्चारण केलं जातो. म्हणजे उद्गाता जे उच्चारण करतो तसंच होता देखील उद्घात उद्गा उद्गारण करतो, उद्गारण करतो म्हणजे उद्गिरण करतो. अपि दुरुद्गीतम द्विरु दुरुद्गीतम अनुसमाहरती अनुसमाहरती असे त्या होत्यामध्ये राहून उद्गीत, दुरुद्गीत म्हणजे थोडं कमी कमीपणाने गायन केलं जातो म्हणून त्याकरता अनुसमाहरण करणारा म्हणून वायुदेवाला म्हणतात. इति याप्रमाणे सांगितलं आहे. आदित्य संस्थो वायू, आदित्यामध्ये असणारा वायू प्रणव शब्दाने वाच्य आहे. तद्गतो हरी, आणि त्या प्रणवाच्या अंतर्यामी कोण आहे? हरी आहे. प्रकृष्टत्वाच्च नेतृत्वात गतित्वात अखिलस्य च, उत्कृष्ट असल्या कारणाने, सगळ्यांचा नेता असल्या कारणाने, सगळ्यांना घेऊन जाणारा असल्या कारणाने, सगळ्यांना गती देणारा असल्या कारणाने, सगळं काही तोच असल्या कारणाने उद्गीत या शब्दाने वाच्य आहे. उच्चैर्गीयत्वात उच्च रीतीने गायन केला जातो. स एव पुरुषोत्तम, असं कोण आहे? तोच पुरुषोत्तम आहे. स एव प्राणगो देहे, तोच प्राणामध्ये राहून प्रत्येकाच्या देहामध्ये दिसून येतो, राहत असतो. ओम इत्येव सदा जपन, ओम या शब्दाने सारखं उच्चारण करत प्रत्येक प्रत्येक व्यक्तीच्या देहामध्ये राहत असतो.
एत्येष भगवान विष्णू, तो त्या परमात्म्याचे ध्यान करत असं उच्चारण करत राहतो. म्हणून भगवान विष्णू हा एकटाच ध्यान करण्यासाठी योग्य असणार आहे. ध्यायन एकम तम अक्षरम, एक अक्षराने वाच्य असणाऱ्या त्या परमात्म्याला उच्चारण करून बोलवत राहतो. एक भुक्तो एक पुत्रो मुक्तिमेती, एक पुत्र असणारा त्याचा एकच मुलगा असल्या कारणाने तोच मुक्ती येती, सगळ्यांना मुक्तीला मोक्षाला घेऊन जातो. इति ध्यायन मुक्तिमेती ध्यायन प्राणेश रश्मिषु, प्राणामध्ये प्राणामध्ये म्हणजे मुख्य प्राणामध्ये मुख्य प्राणाच्या किरणामध्ये राहतो आणि बहुपुत्र होतो. बहुपुत्रो विमुक्त स्यात्, बहुपुत्र होऊन अनेक पुत्र पुत्रवान असा असणारा होऊन विमुक्त होतो. विमुक्त स्यात् तस्मात् ध्यायेत, त्याकरता त्याकरता ध्यान करावं. ध्यायेत तथा परम, अशा रीतीने परमात्मा पर आहे, सर्वश्रेष्ठ आहे असं ध्यान करावं. इति च प्राणस्थम भूमानम, प्राणामध्ये असणारा भूमा शब्दवाच्य असणाऱ्या परमात्मा भूमा संप्रसादात आद्युपदेशाच म्हणून ब्रह्मसूत्रामध्ये देखील आहे. तर हा भूमा शब्दवाच्य असणारा प्राणामध्ये असणारा मुख्य प्राणामध्ये असणारा तो श्रीहरी भूमा शब्दाने वाच्य. प्राणस्थम भूमानम अभिगायती, अभिगायत परमात्मा ज्या प्राणामध्ये राहणाऱ्या भूमा शब्दवाच्य असणारा परमात्मा आहे असं वारंवार गायला जातो. गुरु अभिगायत उरुद्गीत मानुसमाहरती, उरुद्गीतम उरु म्हणजे जास्त रूपाने, पूर्ण उच्च स्वरूपाने गायला जातो म्हणून त्याला उद्गीत म्हणतात. उद्गीतम अनुसमाहरती, त्याला उद्गीत असं म्हणतात. अनुरूपमेव करोती, त्याला अनुकूल अनुरूप असणाऱ्या जे काय आहे तेच करतो. याकरता होतृ सदनस्थम अग्निस्थम भगवंतम, होता म्हणून जो आहे त्याच्या घरामध्ये राहणाऱ्या अग्नी मध्ये भगवान परमात्मा राहत असतो. त्या परमात्म्याला ध्यान करावे, त्या परमात्म्याचे ध्यान करावे. भगवंतम ध्यात्वा, त्या भगवंताचं ध्यान करावं. अन्यथा गानजम दोषम अग्नो ध्यात्वा, नाहीतर मग गान करत गायन करत त्या अग्नीमध्ये, अन्यथा गानजम दोषम गायन करताना जे दोष येतो की नाही तो ते दोष देखील त्याच्यामध्ये मिसळले जातात. म्हणून दोषम अग्नो ध्यात्वा, ते दोष अग्नीमध्ये असतात असं ध्यान करून हरिम परम अपाकरोती, मग त्या परमात्म्याचं ध्यान केल्यावर तो जे दोष असतात ते सगळे निघून जातात.
अन्यथा गान केलं असताना दोष असतात. अन्यथा गान न करता त्या परमात्म्याचं ध्यान केलं तर ते सगळे दोष निघून जातात. अपाकरोती परमा परमात्मा सगळे दूर करून टाकतो. तस्मात् तम ध्याये देव अग्निगम सदा. अग्नीमध्ये देखील राहणारा परमात्म्याचं ध्यान करावं. म्हणून कोणालाही डोळ्याला अग्नी वगैरे डोळ्याला लागली लागलं तर त्याच्यामुळे काय होतं, गायन करताना थोडं त्याच्यामध्ये व्यत्यास येतो, थोडं गायन करण्यामध्ये खाली वर होऊन जातं, मग ते दोष येतात. मग ते दोष दूर होण्यासाठी त्या परमात्म्याचं ध्यान करावं बस. भगवंताचं ध्यान केलं तर ते सगळे दोष परमात्मा दूर करून टाकतो. म्हणून अपाकरोती तस्मात् तम ध्याये देव अग्निगम सदा. अग्नीमध्ये असणारा देखील तोच परमात्मा आहे असं ध्यान करावं बरं का. म्हणून त्रयविद्यामध्ये सांगितलंय, त्रयविद्या नावाचा एक ग्रंथ आहे, त्रयविद्या ग्रंथामध्ये असं सांगितलं आहे इति. आता सहावा खंड इथून सुरू होतो. यमेव ऋक अग्निः साम तदे तदे तदस्य एतस्यां ऋच ऋचध्यूढं साम तस्मात् ऋचध्यूढं साम गीयते. इयम एव साग्निः साग्निरमा साग्निः साग्निः अमः तस्मात् साम स अग्निरमः. अग्नी समेत समेत रममाण असतो म्हणून त्याला साम म्हणतात. अग्निः असमा अग्निरमम स अग्निः रमम म्हणजे अग्नी समेत रममाण असणारा म्हणून साम त्याला म्हणतात. तस्मात् साम म्हणून त्याला साम असं म्हणतात. जी ऋचा उत्तम रीतीने अध्यूढम सगळीकडे आश्रय करून राहते किंवा पसरली जाते, ते पसरली जाऊन गायन केलं जातं म्हणून याकरता ह्याला साम म्हणतात. इमम इयमेव सा अग्नी स अग्नी सा अग्नी म्हणजे हीच उच्चारणाची पद्धत. स अग्नी अग्नी समेत उच्चारण केलं जातं म्हणून स अग्नी असल्या कारणाने तत्साम त्याला साम असं म्हणतात. याप्रमाणे हे वेद म्हणताय. अंतरिक्षमेव वर्ग्यायुः वर्गवायुः अंतरिक्षमेव वर्गो, हा अंतरिक्षामध्ये असणारे जे ऋक, अंतरिक्षम एवर्गुः एवर्ग्वायुः, अंतरिक्षामध्ये असणारे जे ऋक आहे ते आयु आयुष शब्दाने वाच्य आहे. साम आयुष साम म्हणून म्हणतात.
त्या सामामध्ये दुसरा प्रकार आहे. तर एतदेव एतस्याम ऋच अध्यूढम, ते या रीतीने ह्या ऋचामध्ये अध्यूढ आहे, व्यापलेला आहे, म्हणून साम त्याला साम म्हणतात. तस्मात् ऋचध्यूढम सामगीयते, ज्या ऋचेला ज्या मंत्राला पूर्ण रीतीने व्यापून गायलं जातं त्याला साम असं म्हणतात. सामगीयते अंतरिक्षमेव सा वायू, तो वायू अंतरिक्षामध्ये आकाशामध्ये व्यापलेला असतो, म्हणून याकरता सा वायू हो अमहा, अमशब्दाने वाच्य असणारा असं होतो तो वायू आकाशामध्ये व्यापून असलेला, म्हणून ते तशा अंतरिक्षामध्ये व्यापलेला साम असं म्हणतात. सामवेद केव्हाही आतल्या आत आतल्या आत म्हणून उच्च स्वरूपाने म्हणावं, आकाशामध्ये व्यापावं त्या साम, ते दुसरं साम. जौरेवा ऋक, आता द्यू म्हणून जे आहे की नाही त्यालाच ऋक म्हणतात. आदित्य, हा आदित्यामध्ये दिसून येतं साम, म्हणून तो आदित्य साम आहे. पहिल्या ह्याच्यात वायू, त्याच्यानंतर आदित्य. तर एतदेतस्याम ऋच्याध्यूढम, ते स्वरूप जे आहे ह्या ऋचामध्ये मंत्रामध्ये व्यापलेलं आहे, म्हणून ते साम आहे. तस्मात् ऋज्यध्यूढम साम गीयते. ऋग ऋज मंत्रामध्ये अध्यूढ म्हणजे व्यापून असलेल्या कारणाने त्याला साम म्हणतात. हम्म जौरेव सादित्यो, द्यू नावाची जी देवता आहे तीच आदित्य समेत त्याच्यात व्यापून राहते, म्हणून तत् साम, म्हणून त्याला नक्षत्राला क म्हणतात. नक्षत्र क ऋक, नक्षत्रामध्ये राहणारा जे ऋक स्वरूप आहे की नाही, एक एव कहा चंद्रमा, आणि तो कोण आहे? चंद्रमा आहे. त्या नक्षत्र सगळे कोणाला आश्रय करून राहतात? चंद्रमाला. साम, म्हणून त्या चंद्रमाला देखील साम म्हणतात. तर एतदेतस्याम ऋच्यध्यूढम, या स्वरूपाने चंद्रामध्ये राहणारं नक्षत्रातलं जे स्वरूप आहे ते अशा रीतीने व्यापून राहिलेलं असतंय, म्हणून त्याला देखील साम. तस्मात् ऋच्यध्यूढम सामगीयते. हम्म त्या ऋचामध्ये त्या मंत्रामध्ये व्यापून असलेलं जे स्वरूप आहे त्याला साम असं म्हणतात. तर एतदेतस्याम ऋच्यध्यूढम, ते स्वरूप या ऋचामध्ये अध्यूढ म्हणजे व्यापून असते, म्हणून साम या नावाने गायलं जातं. म्हणून सामगीयते नक्षत्राण्येव सा, ते सगळे स्वरूप जे आहे की नाही व्यापून सगळीकडे राहणार ते नक्षत्रामध्ये व्यापून राहत असते, म्हणून नक्षत्राला देखील साम म्हणतात. आणि ते नक्षत्र कोणाला आश्रय करून राहतात? चंद्रमाला. सा चंद्रमा अमहा, चंद्रमा अम शब्दाने वाच्य आहे, म्हणून साम स आम साम.
अमेन सहित हा साम हा असा अर्थ. अम शब्दांनी वाच्य असणारे चंद्राच्या मध्ये नक्षत्राद्वारे नक्षत्रांच्या द्वारे चंद्रामध्ये व्यापून राहणार म्हणून याकरता साम असं म्हणतात. अथ यदेतद आदित्यस्थ आदित्यस्य शुक्लम भाः, सूर्यामध्ये असणारी जी शुक्ल वर्णाची प्रकाश आहे का नाही, कांती आहे की नाही, सैव ऋक, त्याला ऋक म्हणतात. आता या नीलम, त्यानंतर नील असणारं जे काय निळ्या रूपाचं, परहा कृष्णम, त्याच्यानंतर कृष्ण काळ, तत्साम स आम साम, त्याला साम म्हणतात. तदेतत् एतस्याम ऋचद्युढम या मंत्रामध्ये असं व्यापून राहतं, ते साम म्हणून म्हणलं जातं. तस्मात् ऋचद्युढम साम गीयते, त्यामध्ये व्यापून सगळीकडे बसलेलं जे आहे त्याला साम म्हणतात. आता यदेव एतद् आदित्यस्य शुक्लम, आदित्यामध्ये असणारं शुक्ल जे स्वरूप आहे ते देखील साम शब्दाने वाच्य आहे. शुक्लम भाहा, पांढऱ्या स्वरूपाची कांती आहे, तैव साम, त्यालाच साम. नीलम परहा कृष्णम तदमसत साम. आता त्याच्यात नीळ असणारं जे कृष्ण रूपाचं आहे की नाही, तत् अम, ते अम, त्याला देखील तत स अम साम, त्याला देखील असा म्हणतात. अग्निः असूर्य नीलेषु, अग्निर असूर्य नीलेषु वायस्थः सामदेव. अग्नी सूर्याला सोडून न सूर्य म्हणजे सूर्यामध्ये असणाऱ्या नील वर्णामध्ये जे राहत असतो की नाही, तो वायू असतो आहे. आणि त्या वायूला सामदेवता, त्याची देवता साम, साम नावाची देवता आहे. पूर्वी विद्युत विद्युत शुक्लेषु, पूर्वी पूर्वी विद्युत उर्मीमध्ये असणारी, भूमीमध्ये असणारी जी विद्युत आहे, शुक्लेषु शुक्ल रूपाने, ऋग्वेदी ऋग्देवी स्था सरस्वती, ऋक या शब्दाने देवीमध्ये असणाऱ्या सरस्वती देवीच्या मध्ये असणारी असते. ते ती भार्या इति, स म्हणजे सहित, वायुदेवाच्या सहित असणारी त्याची बायको असल्या कारणाने ते ती भार्या ही वाग्देवी प्राणो महा, आणि त्यामध्ये वाग्देवी भार्या आहे आणि प्राण अमा शब्दाने वाच्य आहे. पती ही म्हणजे पती रूपाने राहत असतो. इति पती पतिरीरिता, त्या सरस्वतीचा पती आहे. एवं तौ सामनामानो, या रीतीने सामनामानी हे दोघही सरस्वती आणि वायू, उभावपि उभावेवाप्युदाहरतो, त्या दोघांनाही साम शब्दाने बोलावले जाते. अतो हि सामवेदोयम ऋक् सामात्मक ईरितः, त्याकरता ऋग्वेदातील मंत्र सामवेदीय मंत्र झालेला आहे, ऋक्साम नावाचा नावाने प्रसिद्ध झालेला आहे.
इति त्याप्रमाणे सांगितलेलं आहे. आता सहाव्याचा पासून उद्या सांगतो, पाचव्यापर्यंत झालेलं आहे. ऋक्सामात्मक ईरितः, मुख्य प्राण आणि वायुदेव आणि भारती या दोघांचं स्वरूप वर्णन केलेलं आहे, म्हणून ते देखील उद्गीत शब्दाने वाच्य आहे. श्रीकृष्ण. आता या.